नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तिसरा अपत्य संदर्भात तुम्हाला तक्रार करायची असेल आणि ज्या व्यक्तीची तक्रार करायची असेल तो जर सरकारी कर्मचारी असेल, अधिकारी असेल आणि अशा वेळेस जर त्याच्या विरोधात फौजदारी स्वरूपाची तक्रार करायची असेल तर ती तक्रार तुम्हाला करण्याचा अधिकार आहे का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, बऱ्याच प्रकरणांमध्ये काही इलेक्शन पिटिशनमध्ये म्हणजे नगरपालिकेचे जर असेल तर त्यासाठी एक सोसायटी असते, त्या सोसायटीचं देखील इलेक्शन असतं. त्या इलेक्शनमध्ये जर तुम्हाला नॉमिनेशन करायचं असेल तर त्यासाठी देखील तिसरं अपत्याची अट ही लागू आहे. म्हणजे तुम्हाला जर तिसरं अपत्य असेल तर त्यावेळेस तुम्ही इलेक्शन कॉन्टेस्ट करू शकत नाही आणि इलेक्शनमध्ये तुम्ही भाग देखील घेऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर अशी काही परिस्थिती असेल किंवा ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये जे काही ॲफिडेविट सादर केलं जातं अधिकाऱ्यांसमोर की मला दोनच अपत्य आहेत किंवा माझ्याकडे एवढीच संपत्ती आहे किंवा माझ्याकडे एवढी एवढीच प्रॉपर्टी आहे आणि त्या ॲफिडेविटमध्ये जर काही चुकीचं काही निघालं तर ऑपोजिशनचा जो व्यक्ती निवडून आलेला असेल किंवा ज्या व्यक्तीला त्याचा नुकसान झालं असेल ती व्यक्ती तुमच्या विरुद्ध तक्रार करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर तक्रार करायची असेल आणि विशेष करून जर ज्या व्यक्तीविरुद्ध तक्रार करायची असेल तो जर सरकारी कर्मचारी असेल, अधिकारी असेल तर त्याविरोधात तक्रार करताना तुम्ही कोणती कायदेशीर काळजी घ्यायला हवी या संदर्भात CrPCमध्ये कलम 197 हे प्रोव्हाइड करण्यात आलं. त्या कलमानुसार जर तुम्हाला सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी यांच्याविरुद्ध जर तक्रार करायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला 197 प्रमाणे त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घ्यावी लागेल, म्हणजे सँक्शन घ्यावी लागेल आणि सँक्शन मिळाल्यानंतरच गुन्हा हा दाखल होऊ शकतो. किंवा दुसरा मार्ग हा असा असू शकतो की तुम्हाला जर जाणवलं की त्याने जी प्रोव्हाइड केलेली इन्फॉर्मेशन आहे किंवा पुरवलेली माहिती आहे ती खोटी आहे, बनावट आहे किंवा फॅब्रिकेटेड आहे, अशा स्वरूपाची जर तुम्हाला माहिती मिळाली तर त्या संदर्भात तुम्ही त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करणं आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्याला जर वाटलं की याने दिलेला अर्जामध्ये तथ्य आहे किंवा त्याच्या अर्जामध्ये काहीतरी प्रामाणिकपणा दिसून येत आहे आणि जो व्यक्ती विरुद्ध ती तक्रार केली आहे ती खरी आहे असं जर त्याला प्रथमदर्शनी दिसून आलं तर त्याच्यामार्फत पोलीस स्टेशनला जाऊन तो गुन्हा हा स्वतः दाखल करू शकतो. परंतु तुम्हाला स्वतः वैयक्तिकरित्या त्या सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा कोणताही कायद्याने हक्क आणि अधिकार नाही. तसंच जर एखादा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य याने पुरवलेली माहिती खोटी आहे असं जर तुम्हाला प्रथमदर्शनी दिसत असेल तर त्याची तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला न करता तुम्ही सुरुवातीला BDO, CO आणि कलेक्टर यांच्याकडे जर त्या स्वरूपाची तक्रार केली तर BDO आणि CO यांनी जर पोलिसांना आदेश दिले तरच त्या तक्रारीला हे तथ्य उरतं. सरपंचांविरुद्ध तुम्ही पर्सनल तक्रार करू नाही शकत, कारण तो जरी पब्लिक सर्वंट नसला तरी तुम्ही द्वेष भावनेने ती तक्रार केली आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून तुमच्या तक्रारीकडे हे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला सरकारी कर्मचारी यांच्या विरोधात तिसरा अपत्य संदर्भात तक्रार करायची असेल तर त्यासाठी वरिष्ठांची पूर्वपरवानगी घेणं हे तुम्हाला बंधनकारक आहे. जर तुम्ही तसं न करता जर तक्रार दाखल केली तर अशा वेळेस तुमच्या तक्रारीला कायद्याने कोणताही अर्थ हा उरत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारी कर्मचाऱ्याच्या विरुद्ध तिसरा अपत्य संदर्भात जर तक्रार करायची असेल तर ती तक्रार एका वैयक्तिक व्यक्तीला करता येईल का किंवा त्यासाठी काय काळजी घ्यायला हवी या संदर्भात उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.